श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी सोनाली सावंत तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, डोळे हा एक अत्यंत महत्त्वाचा अवयव, ज्याच्याशिवाय आपलं आयुष्य जगणं ही कल्पनाही आपण करू शकत नाही. मात्र काही व्यक्ती अशा असतात की ज्या अल्प नजरेने किंवा नजर नसतानाही एखाद्या क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट असं काम करतात. अशीच एक व्यक्ती आज आपल्या भेटीला आली आहे, जी अल्पदृष्टी असूनही कित्येक खेळांचं उत्तम समालोचन करते. आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत परशुराम एज्युकेशन सोसायटीच्या युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण इथले माध्यमिक शिक्षक आणि एक अत्यंत उत्कृष्ट समालोचक म्हणून ओळखले जाणारे अमित तुकाराम आदवडे. आजच्या आपल्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमात अल्पदृष्टी असूनही एक उत्तम समालोचक होण्याचा त्यांचा प्रवास नेमका कसा झाला या संदर्भातच आपण त्यांच्याशी आता संवाद साधूया. सर नमस्कार. सर, कोणत्याही खेळाची समालोचनाची बाजू सांभाळणं हे खूप मोठं कौशल्य असतं, तर ही समालोचनाची संधी तुम्हाला पहिल्यांदा कुठे मिळाली?
संधी ही जीवनामध्ये प्रत्येकाला मिळतच असते, परंतु त्या संधीचं सोनं करणं आणि त्या संधीवरती आपली गुणवत्ता सिद्ध करणं हे मात्र त्या व्यक्तीवरती अवलंबून असतं. अशाच प्रकारची पहिली संधी नेहरू युवा केंद्रामार्फत रजिस्टर अशा प्रकारच्या एका मंडळामार्फत म्हणजेच चिपळूण तालुक्यातील निर्वाळ या गावी मला प्रथम प्राप्त झाली. त्यावेळेला मी साधारणतः सातवी किंवा आठवीला असेल. तिथे तो चोंड्यातून, अर्थातच ज्याला आपण शेत म्हणतो, मळा म्हणतो, तिथून या समालोचनाचा माझा प्रारंभ झाला.
अच्छा, म्हणजे अगदीच शाळकरी वयामध्ये तुमचं समालोचन कौशल्य याला सुरुवात झाली. मग शैक्षणिक टप्प्यावर हे काम तुम्ही कशा पद्धतीने चालू ठेवलं?
खरं तर शिक्षण पूर्ण करणं ही प्रत्येक माणसाची जबाबदारी असते आणि तशा प्रकारे शिक्षणावरती प्रथम फोकस करून हा माझा छंद मी जोपासत गेलो.
अच्छा.
शनिवारी सकाळची शाळा असायची, दहा साडेदहाला आमची शाळा सुटली की मग हा माझा छंद जोपासायचो. शनिवार, रविवार आणि सुट्टीचा दिवस हा माझा क्रिकेटकरिता, कबड्डीकरिता किंवा समालोचनाकरिता रिझर्व्ह असायचा.
अरे वा, संधीचं सोनं करण्याचा एकही क्षण तुम्ही दवडला नाहीत. तर मग आपण उत्तम समालोचक होऊ शकतो किंवा हे काम आपण अतिशय उत्कृष्टपणे करू शकतो, हा आत्मविश्वास देणारा क्षण कोणता होता?
मला अनेकांनी अशा प्रकारचा एक प्रोत्साहनपर बऱ्याच वेळा सांगितलं की तुझ्यामध्ये वेगळ्या प्रकारचं कौशल्य आहे, तू उत्तम प्रकारे बोलू शकतोस आणि तू उत्तम प्रकारे समालोचन करू शकतोस, असे अनेकांनी सांगितलं. त्यामध्ये माझे मामा असतील, माझे काका असतील, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय रमेश पवार जे इंडियन क्रिकेट टीममध्ये खेळलेले आहेत, त्यांनी देखील सहजरित्या सांगितलं की तू उत्तम प्रकारचा समालोचक होऊ शकतोस.
हं.
मग अशा वेळेला मी ठरवून टाकलं की आपण याच्यामध्ये सुद्धा करिअर करायचं आणि इथून आपल्याला एक वेगळ्या प्रकारच्या वळणावरती जायचं आहे. आता चोंड्यातलं क्रिकेट जे आहे त्याचा बेस धरून आपल्याला पुढे जायचं आहे. अशा वेळेला चिपळूण तालुक्यातील नागावे गाव आणि नागावे गावामध्ये अयोध्या नागावे हे मंडळ होतं. या मंडळाच्या वतीने दोन हजार सहामध्ये पहिली स्पर्धा मोठी होती की ज्या स्पर्धेमध्ये मी नुकताच पोफळी या ठिकाणी जॉईन झालो होतो शिक्षक म्हणून आणि त्याच वर्षी मला ती संधी तिथून मिळत गेली आणि तिथून तो टर्निंग पॉईंट ठरत गेला. अयोध्या नागावेने हे दिलेली एक सर्वात मोठी संधी होती की त्या स्पर्धेमध्ये पश्चिम महाराष्ट्रातले अनेक संघ सहभागी झाले होते, रत्नागिरी जिल्ह्यातील संघ सहभागी झाले होते, त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील देखील अनेक संघ सहभागी झाले होते.
अरे वा, म्हणजे अगदी मोठ्या प्रमाणावरची ही स्पर्धा होती आणि तो तुमच्या आयुष्यातला एक निर्णायक क्षण ठरला असं म्हणायला हरकत नाही, की जिथे तुम्ही ह्या क्षेत्रावर अधिक उत्तम पद्धतीने पकड मिळवण्याचं ठरवलं
महाराष्ट्रातले बरेचसे लोक अलोरे आणि पोफळी या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यावेळेला कोणत्याही प्रकारचं यूट्यूब चॅनल नव्हता. अशा वेळेला माउथ टू माउथ पब्लिसिटी मला तिथे प्राप्त झाली.
आणि खरोखरी त्या संधीमुळे तुम्ही अनेक राज्यांपर्यंत पोचला आहात. सर, तुम्ही मगाशी म्हटलं की शिक्षणावर आधी पहिला आपण फोकस करायचं हे तुमच्या डोक्यात होतं, मग शिक्षणाचा कोणता टप्पा तुम्ही पार केलात?
मी बी ए झालो, परंतु मला ॲक्च्युली दहावीमध्ये चांगल्या प्रकारचे पर्सेंटेज होते, मला डॉक्टर व्हायचं होतं. परंतु अनेकांनी मला सल्ले दिले की तुला दिसत नाही आहे, ऑपरेशन कसं करणार. मग तो छंद मी सोडून दिला. मग पुढे आपण इंजिनियर व्हायचं म्हणून मी जिल्हा पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेतलं. रत्नागिरीहून ट्रान्सफर करून लोणेरे या ठिकाणी गेलो आणि लोणेरे या ठिकाणी गेल्यानंतर पंधरा टक्के या कोट्यातून तिथे मला ॲडमिशन मिळालं आणि पहिलं वर्ष मी पूर्णही केलं, परंतु ड्रॉइंगकरिता घेता येणारी जी छोटी छोटी स्केल होती ती मला दिसत नव्हती, मला खूप अडचणी येत होत्या. हे वर्षभर तिथल्या प्राध्यापकांनी, तिथल्या कुलगुरूंनी पाहिलं, परंतु ह्या माणसाची धडपड वेगळी आहे, आपण त्याला सतत प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणून मला ते वर्षभर काहीच बोलले नाही. रिझल्ट लागला आणि त्यानंतर एच ओ डी होते, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशनचे डॉ प्राध्यापक भगत यांनी मला स्पेशल बोलावून घेतलं, वडिलांनाही बोलावून घेतलं, आईलाही बोलावून घेतलं, सगळ्या नातेवाईकांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की ह्याच्याकडे कौशल्य आहेत, हुशार आहे, परंतु हा इंजिनियर झाल्यानंतर कंपनीला काय योगदान देणार, याच बेसवरती त्याला पगार मिळत असतो, परंतु ह्या अडचणी असल्यामुळे, त्याला दिसत नसल्यामुळे तो छोटी छोटी स्केल घेऊ शकत नसल्यामुळे तुम्ही वेगळा विचार करावा, वेगळं क्षेत्र निवडावं अशा पद्धतीने सांगितलं. आणि त्यानंतर मग मग आम्ही ठरवलं की भगत सरांच्या सल्ल्यानुसार आम्ही डी एड करायचं ठरवलं आणि डी एडला मग ॲडमिशन घेतलं.
सर, आपण दिव्यांग आहोत ह्याची जाणीव तुम्हाला नेमकी कधी झाली?
माझं डी एड पूर्ण झालं आणि त्यानंतर मी मुंबईमध्ये जॉईन झालो आणि मुंबईहून पुन्हा या ठिकाणी मला बोलावलं गेलं परशुराम एज्युकेशन सोसायटी चिपळूणकडून आणि इंटरव्ह्यू होता. त्या इंटरव्ह्यू झाला, सगळं झालं आणि काही दिवस नॉन ग्रँटवरती मला काम करायला सांगितलं. असाच मी प्रवास करत होतो चिपळूण ते रामपूर, म्हणजे गावी जाण्याकरिता, घरी जाण्याकरिता शाळा सुटल्यानंतर. आणि त्यानंतर एक माझेच सहकारी जे सध्या प्राथमिक शिक्षक पतपेढी रत्नागिरी या ठिकाणी कार्यरत आहेत, जे माझ्या शालेय जीवनातील मित्र होता अमित जोशी. या अमित जोशीने असं सांगितलं की अरे तुला दिसत नाही आहे, तू फुल तिकीट काढलंस का बरं काढलंस? बोलू दिसत नसलं म्हणजे पाव तिकीट कसं मिळेल? त्याने मला प्रतिप्रश्न केला, तुझ्याकडे अपंगत्वाचं प्रमाणपत्र आहे काय? तर मी उत्तर दिलं की माझ्याकडे अपंगत्वाचं प्रमाणपत्र नाही, मी कोणत्या दृष्टीने अपंग आहे? तो म्हणाला तू डोळ्याने अपंग आहेस. मग त्यानंतर मला त्याने प्रत्येक प्रक्रिया समजावून सांगितली आणि मी तिथे जाऊन ते सर्टिफिकेट काढलं. तोपर्यंत आम्हाला मी अल्पदृष्टी आहे, दिव्यांग आहे हे आम्हाला माहीतच नव्हतं.
सर, तुमची अल्पदृष्टी तुमच्या या समालोचनाच्या कलेच्या आड कधी आली नाही का?
थोडाफार तसा हा अडचणीचाच मुद्दा आहे. प्रॉब्लेम हे येतच असतात, कारण समोरचा बॉल दिसतो की नाही, समोर एखाद्या वेळेला कबड्डीचं समालोचन करत असताना तिथले रेषावर रेषेवरती स्पर्श झालेला आहे की नाही ते विदिन अ सेकंद आपल्याला सांगायचं असतं. त्यामुळे ह्या थोड्या अडचणी आहेत. मग स्वतःला समजावत गेलो की आपल्याला हे ही अडचण आहे, त्या अडचणीवरती मात करण्याकरिता आपण आपल्या बुद्धीचा वापर करायचा. आपल्याकडे परमेश्वराने दिलेला सिक्स सेन्स नावाचा जो प्रकार आहे त्याचा वापर करून आपण समालोचन करत राहायचं. ज्यावेळेला क क्रिकेटची समालोचन असतं त्यामध्ये अंतर खूप असतं. अशा वेळेला मी काही खुणा माझ्या शेजारी असणाऱ्या जो स्कोरर आहे, अर्थातच त्याला धाव नोंदक म्हणतो आपण, त्या धाव नोंदकाला आम्ही सांगतो की जर सिक्स गेला असेल तर माझ्या या या शरीराच्या भागावरती तो हात ठेव, विकेट गेली असेल तर इथे स्पर्श कर, किंवा स्पष्टपणे माझ्या कानाजवळ हळू आवाजात तू ते बोल. कधी कधी असं होतं की त्याला समजावून सांगितलेलं असतं परंतु तो चुकीच्या खुणा करतो. मग अशा वेळेला आपण थोडासा अंदाज बांधायचा आहे की तो समोरचा प्लेअर काय करतोय, कोणत्या बाजूला जातोय, कशा पद्धतीने हालचाली करतोय, या हालचालींवरून आपण अंदाज बांधून तो चौकार गेलेला, षटकार गेलेला, विकेट गेलेली आहे, हे सगळं आपण तिथे वर्णन करत असतो.
पण असं कधी झालंय का की समालोचन करताना या अल्पदृष्टीमुळे एखाद्या ठिकाणी षटकार गेलाय आणि तुमच्याकडून तो चौकार सांगितला गेलाय, अशा कधी अडचणी निर्माण झाल्या आहेत का?
हां, होतात मॅडम. कधी कधी असं होतं की ज्या वेळेला एकदम बाँड्रीवरती चेंडू पडतो आणि आपल्या अपोजिट साईडला असतो त्यावेळेला सा सामान्य समालोचकसुद्धा चुकतात.
माझ्यासारख्यांचं तर काय.
बरोबर. आता आमच्या श्रोत्यांना एखाद्या सामन्याची समालोचनाची एक छोटीशी झलक ऐकवाल का?
खरं तर आम्ही क्रिकेटकडून कबड्डीकडे वळलो, परंतु तरी देखील मी कबड्डीचंच का पहिल्यांदा घेतो याचं कारण असं की शुभम शिंदे आणि आदित्य शिंदे हे जे प्रो कबड्डीपटू आहेत त्यांना मी पाचवी ते सातवी इंग्रजी हा विषय शिकवलेला आहे आणि ते कोळकेवाडी गावचे सुपुत्र आहेत.
अरे वा
एक शेवटचा क्षण आहे, शेवटचा मिनिट आहे आणि चार गुणांची आघाडी प्रतिस्पर्धी संघाकडे आहे. वाघजाई क्रीडा मंडळ हा संघ आहे आणि या वाघजाई क्रीडा मंडळाचा शुभम शिंदे हा चढाई करणार आहे, त्याबाबतचं मी वर्णन करतोय. शेवटचा एक मिनिट शिल्लक असताना चढाई करण्याची जबाबदारी असणार आहे ती म्हणजे शुभम शिंदे, ज्यांनी प्रो कबड्डीमध्ये आपलं स्थान प्राप्त केलेलं आहे. अशा प्रकारचा शुभम शिंदे या ठिकाणी ही चढाई करतोय. स्वतःच्या बरोबर उजव्या कोपऱ्यातून त्याने चढाईला सुरुवात केली. अत्यंत शांत संयमाने तो चढाई करतोय, परंतु एक मिनिट आहे आणि चार गुणांची आघाडी प्रतिस्पर्धी संघाकडे आहे. अशा वेळेला आई वाघजाई कोळकेवाडी या संघाला विजय प्राप्त करण्याकरिता तो कसोशीने प्रयत्न करतोय. तीस सेकंदाचा कालावधी आहे. अशा वेळेला मात्र तो चढाई करतोय, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात मध्यवर्ती जातोय आणि मध्यावरती अचूक पद्धतीने हँडटच करून तो परततोय, एक गुण प्राप्त करतोय. एक निश्चितपणे यशस्वी चढाई आहे ती म्हणजे शुभम शिंदेची.
वा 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 वा, खूप छान. या काही सेकंदामध्ये खरोखरच तो शुभम शिंदे इथे खेळतोय आणि खरोखर ती चढाई करतोय असं आम्हाला आता ऐकताना वाटलं. अतिशय सुंदर पद्धतीने ही शब्दफेक, आवाज, लय सगळंच तुम्ही खूप छान पद्धतीने ते समालोचनाचं काम करताय. क्रिकेटचं धावतं वर्णन ऐकणं ह्याच्यासाठी रेडिओ सेट भोवती अनेक जण गोळा व्हायचे. मग असे तुमच्या आवडीचे समालोचक कोणते आहेत की ज्यांच्याकडून तुम्ही शिकलात?
खरं तर क्रिकेट ऐकण्याकरिता आम्ही खूप लांब जायचो. कधी कधी चार किलोमीटर अंतरावरती सुद्धा आम्हाला तो रेडिओ ऐकण्याकरिता जायला लागायचं. मग रेडिओला रेंज येत नाही आहे म्हणून इलेक्ट्रिक पोल असतो त्याच्याखाली थांबायचो, ते रेडिओ घ्यायचो, त्याची रेंज घ्यायचो आणि मग ऐकायचो. अशा वेळेला माझे आवडते हर्षा भोगले असतील, त्यानंतर केळकर साहेब असतील, हे माझ्या आवडीचे समालोचक होते. हर्षा भोगले मला खूप आवडायचे, कारण ते कधीही क्रिकेट खेळले नाहीत तरीसुद्धा क्रिकेटचं समालोचन करायचे.
सर, या समालोचन करण्यासाठीचं जे काही कौशल्य असतं तर त्याचं कुठे प्रशिक्षण तुम्ही घेतलं, वेगळा एखादा आवाजाचा कोर्स केलात, नेमकं काय काय केलं?
हा मला मिळालेला अनुभव आहे आणि अनुभव हा सर्वात मोठा गुरु आहे असं म्हटलं जातं.
अच्छा.
समालोचनाचे कुठेही अद्याप मला वाटते प्रशिक्षण दिले जात नाही, परंतु आपण रेडिओवरती कशा प्रकारे बातम्या सांगितल्या जातात किंवा दूरदर्शनवरती साडेनऊच्या बातम्या मी आवर्जून रात्रीच्या बघायचो, त्यावेळेला कशा प्रकारे शब्दफेक केली जाते हे मी जाणीवपूर्वक बघायचो.
हं.
आईला मी स्पष्ट सांगायचो की त्यावेळेला तू अजिबात कसलाही आवाज करायचा नाही, सगळ्यांनी शांतपणे बसायचं, आपण सगळ्यांनी टी व्ही बघायचा आहे.
किंवा रेडिओवरच्या बातम्या ऐकायच्या आहेत आपल्याला, असं ते शि शिकत गेलो. म्हणजे कशा पद्धतीने बोलतात, काय बोलतात, किती वेग आहे, किती वेग कमी आहे, कुठे वेग वाढवला आहे, कुठे आवाज वाढवलेला आहे, किती प्रमाणात बोललं गेलं आहे, या सगळ्याचा अभ्यास बारकाईने मी, माझे डोळे नसल्यामुळे मला त्याचा फायदा झाला की ऐकण्याची शक्ती मला जास्त आहे, त्यामुळे मला सा त्याकरिता प्रशिक्षणाची गरज भासली नाही किंवा प्रशिक्षण घेतलं नाही. अनेकांना मी ऐकलो आणि त्यातून शिकत गेलो.
ऐकण्यावर, श्रवणावर भर देऊन तुम्ही आपलं समालोचनाचं कौशल्य जे आहे ते अधिक कसं उत्तम करता येईल, अधिक ते कसं वाढवता येईल यावर लक्ष दिलं. सर, मला सांगाल का क्रिकेट, कबड्डी याच्या व्यतिरिक्त आणखीन कोणकोणत्या खेळांचं समालोचन तुम्ही करता?
पूर्व विभागात मला नोकरी लागली पहिल्यांदा न्यू इंग्लिश स्कूल पोफळी या ठिकाणी मी जॉईन झालो. तदनंतर बदली होऊन अलोरे या ठिकाणी आलो आणि आत्ता युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण या ठिकाणी आहे. क्रिकेट हा बेस, त्यानंतर कबड्डी मिळालेलं एक नवीन व्यासपीठ, त्यामध्ये सुद्धा आम्ही शब्दांची जी काही जमवाजमव आहे ती आम्हाला खूप करावी लागली, कारण हिंदी इंग्लिशमध्ये आपण समालोचन ऐकत होतो, मराठीतून कमी प्रमाणात होत होतं. अशा वेळेला शब्दांची जमवाजमव करत करत मग खो खोकडे वळलो. शालेय जीवनामध्ये डॉजबॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, शूटिंग बॉल असेल, याशिवाय हँडबॉल यासारखे विविध खेळ आपण या ठिकाणी समालोचनाकरिता निवडलेले होते आणि त्या पद्धतीने संधी देखील मिळत गेली. त्यानंतर धावण्याच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात, तिथेही आपल्याला धाव धावतं समालोचन करण्याची संधी प्राप्त झालेली आहे.
अरे वा. या सगळ्या गाव पातळीवर झालेल्या स्पर्धा आहेत का आणखीनही वेगवेगळ्या जिल्हा, राज्यस्तरावरच्या स्पर्धांसाठी तुम्ही गेला आहात?
अगदी गाव पातळीपासून अगदी मोठ्या स्पर्धेपर्यंत I P एलच्या धर्तीवरती होणारी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या स्पर्धेमध्येही आपण समालोचन केलेलं आहे. महाराष्ट्र असेल, गोवा असेल, कर्नाटक असेल, यासारख्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला संधी प्राप्त झालेली आहे. राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये आपण जर पाहिलं तर संख, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी एक राज्यस्तरीय स्पर्धा झाली होती. कर्नाटकमध्ये तिप्पेहाळी या नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी देखील एक राज्यस्तरीय स्पर्धा झाली होती. त्यानंतर ऑल इंडिया लेवलची एक स्पर्धा एक हुबळी नावाचं कर्नाटक राज्यातील गाव आहे, त्या ठिकाणी देखील आपल्याला संधी प्राप्त झाली होती. तदनंतर अनेक अशा स्पर्धा आहेत की ज्यांची नावंसुद्धा घेणं खूप कठीण आहे, त्यांची यादी खूप मोठी आहे. राज्यस्तरीय लेवलला आपण सततच असतो. आत्ता ज्या ज्या या वर्षात मी स्पर्धा केल्या त्यामध्ये एकही तालुकास्तरीय स्पर्धा नव्हती. क्रिकेटची, कबड्डीची, सगळ्या राज्यस्तरीय स्पर्धाच केलेल्या आहेत आणि साधारणतः शहात्तर स्पर्धा या ठिकाणी केलेल्या आहेत या वर्षामध्ये.
अच्छा, या वर्षभरात.
मी सगळ्या समालोचकांपर्यंत पोचलेलो आहे आणि त्याचबरोबर सचिन तेंडुलकर यांची भेट माझी बरोबर बांद्रे या ठिकाणी झाली. त्यानंतर दादर या ठिकाणी श शिवाजी स्टेडियमवरती झालेली होती. बऱ्याच अशा प्रकारच्या दिग्गज खेळाडूने आपल्याला सांगितलं आहे की तुझ्याकडे टॅलेंट आहे, आणि ते तू फक्त डेव्हलप कर. सचिन तेंडुलकर यांनी देखील सांगितलं बांद्रा या ठिकाणी.
सर, आता क्रिकेटचा उल्लेख आपण करतोय तर आता आपल्या इंद्रधनुष्याच्या श्रोत्यांना क्रिकेटमधला एखादा क्षण थोडंसं तुम्ही कसं समालोचन करता ते जरा करून दाखवाल का?
प्रत्यक्ष आपण स्टुडिओत आहोत, मैदानात नाहीत, तरी देखील मी स्टुडिओतून स मैदानात असल्यासारखा प्रयत्न करणार आहे. विजय पावले, फिरकीचा जादूगार म्हणून आपण ज्याला पाहतो, महाराष्ट्रातील टेनिस जगतातला अव्वल गोलंदाज. त्यानंतर कृष्णा सातपुते, महाराष्ट्रातील टेनिस जगतातला अव्वल फलंदाज. या दोघांमधली जुगलबंदी कशा पद्धतीने होते ते आपण ऐकूयात. शेवटचं षटक चालू आहे, बारा धावांची गरज आहे. विजय पावले गोलंदाजी मार्कवरती आहे, कृष्णा सातपुते हा समोर फलंदाजी करतोय. Right arm over the wicket. शेवटच्या षटकाचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेला सहा चेंडू बारा धावांची गरज आहे. समोर मात्र कृष्णा सातपुते, ज्याने पहा आपल्या फलंदाजीच्या माध्यमातून संपूर्ण क्रीडा रसिकांना जिंकून घेतले आणि त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्राचं नाव अखंड जगभरात केलंय. अशा प्रकारचा कृष्णा सातपुते समोर फलंदाजी मार्कवरती आहे. आणि त्यानंतर त्याच्या समोर पहा त्याला कोण या ठिकाणी थांबवण्याचं काम करणार, त्याला रोखण्याचं काम करणार आहे, तो म्हणजेच विजय पावले, ज्याने आपल्या फिरकीच्या जादूने संपूर्ण क्रीडा रसिकांना जिंकून ठेवले. अशा प्रकारचा हा विजय पावले या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती आहे. Right arm over the wicket, सहा ते सात पावलांचा रनअप आहे. आता मात्र तो गोलंदाजी मार्कवरती तयार होतोय. सहा चेंडू शिल्लक आहेत, बारा धावांची गरज आहे. अशा वेळेला समोर विजयच्या समोर असणार आहे तो म्हणजेच कृष्णा सातपुते. कृष्णा सातपुते करता हा पहिला चेंडू टाकला गेला. चेंडूवरती मात्र जबरदस्त अशा प्रकारचा प्रहार करतोय. चेंडू जातोय हवेत, अतिशय उंच अशा प्रकारचा चेंडू आहे. क्षेत्ररक्षकाच्या वरून चेंडू बरोबर प्रेक्षकांमध्ये पडतोय आणि प्रेक्षक बनतायत क्षेत्ररक्षक आणि क्षेत्ररक्षक बनतोय प्रेक्षक. अर्थातच या चेंडूवरती लिहिला जातोय अप्रतिम अशा प्रकारचा षटकार. कृष्णा सातपुतेच्या बॅटमधून बारा धावांची गरज असताना या चेंडूवरती मोहर उठवली जाते ती षटकाराची.
वा वा वा, क्या बात है. खरोखरच कुठच्या तरी मैदानात बसतोय आणि तुम्ही हे जे वर्णन करताय तो क्रिकेटचा सामना आम्ही बघतोय असंच आता आम्हाला वाटलं. साहजिकच प्रेक्षकांनीही असाच अनुभव घेतला असेल. खूप सुंदर वर्णन केलं. आणि धावतं समालोचन काय असतं, धावतं समालोचन म्हणजे नेमकं काय, ह्याची एक छोटीशी झलक आजच्या आमच्या श्रोत्यांना नक्कीच ऐकायला मिळाली. खूप मस्त, खूप सुंदर. हे समालोचन करताना आपला आवाज खूप महत्त्वाचा असतो. मग हा आवाज चांगला राहावा ह्याच्यासाठी तुम्ही काही पथ्यपाणी पाळता का, काही व्यायाम करता?
नक्कीच एखादी गोष्ट जर आपल्याला आत्मसात करायची आहे, आपल्याला गुणवत्ता सिद्ध करायची आहे, तर पथ्य पाणी हे करावंच लागतं, तरच तुम्ही त्या क्षेत्रामध्ये अव्वल ठरू शकता. पहिल्यांदा मी आहाराकडे वळतो. मी आहार घेत असताना कोणताही तळलेला पदार्थ खात नाही. जेव्हापासून मला हे समजलं, जेव्हा प्रथमेश लघाटे लिटिल चॅम्प झाला, त्याचा बंधू माझ्या माझा स्टाफ मेंबर शिक्षक म्हणून पोफळी या ठिकाणी कार्यरत होता. तो सतत चर्चा करायचा की आम्हाला तेलकट पदार्थ खायचे नसतात, थंड पदार्थ प्यायचा नसतो. परंतु त्याच्याकडून सल्ला दिला गेला नाही की तू हे असं कर की तूही खाऊ नकोस, परंतु मी माझंच ठरवून घेतलं. त्यानंतर आंबट पदार्थ, कोणताही आंबट पदार्थ खायचा नाही.
म्हणजे तुमचा आवाज चांगला राहावा ह्याच्यासाठीही तुम्ही तितकीच मेहनत घेताय. तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धांना जावं लागतं, अल्पदृष्टी आहात, दिव्यांग आहात, मग वाहन चालवणं किंवा त्या ठिकाणापर्यंत पोहोचणं यासाठी काय करता?
खरं तर ही सगळ्यात मोठी अडचण आहे. ज्या वेळेला समालोचनाकरिता जायचं असतं, दूर जायचं असतं, त्यावेळेला किमान टू व्हीलर किंवा फोर व्हीलर चालवता येणं गरजेचं आहे किंवा फोर व्हीलर टू व्हीलर घेऊन जाणं गरजेचं आहे. परंतु अल्पदृष्टी असल्यामुळे मला आर टी ओकडून लायसनच प्राप्त होत नाही, त्यामुळे गाडीचा प्रश्न निर्माण व्हायचा. सुरुवातीला मी माझ्यासोबत एखादी व्यक्ती घेऊन जायचो आणि त्या स्पर्धेच्या ठिकाणी त्याला संपूर्ण व्यवस्था आयोजकांकडून चांगली व्हायची, परंतु ती अशी व्यक्ती आहे आपल्यासोबत आल्यामुळे काम नसल्यामुळे त्याला कंटाळा यायचा. अशी पाच सहा लोकं मी निवडलेली होती. एक वर्ष असा प्रसंग आला की आता जेवढे पाच सहा जण मी तयार केलेले होते माझ्यासोबत मला स्पर्धेला घेऊन जाणारे, ते कंटाळले. मग अशा वेळेला आपण ठरवलेलं की आता आपल्याला एकच उपाय आहे की आता आपण गाडी शिकलो पाहिजे. मी गाडी शिकलो आणि गाडी शिकल्यानंतर आणखीन एक माझ्याकडे दुःख आहे, ते म्हणजे काय तर मला लायसन मिळत नाही आहे. गाडी शिकूनही मी गाडी चालवू शकत नाही आहे, मी स्पर्धेपर्यंत जाऊ शकत नाही आहे आणि अशा पद्धतीने हे माझं दुःख आहे.
बरं, पण तरीही तुम्ही ती जी अडचण होती त्या अडचणीवरही मात करण्याचा प्रयत्न केलात, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
इच्छा असेल तर मार्ग दिसेल.
सर, आणखीन एक मला विचारायचं आहे, समालोचन करताना जसा खेळ बदलत जात असतो तसंच समालोचन करताना त्या खेळामध्ये होणाऱ्या सगळ्या नियमांची, त्या बदलांचीही जाणीव आपल्याला ठेवावी लागते. आत्ताच्या काळात बोलायचं झालं तर आपल्याला अपडेट राहणं हे खूप गरजेचं असतं. मग याच्यासाठी तुम्ही काय करता?
अपडेट अतिशय गरजेची गोष्ट आहे. अपडेशनकरिता नियमावलींचं वाचन करून प्रत्यक्ष अनुभव घेऊन आपण अपडेट होत असतो. कुरिअरच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने आपण ते मागवून घेतले, नियमावली वाचली आणि मग प्रत्यक्ष मैदानात जाऊन समालोचन केलं आणि तसं अपडेट होत गेलो. आणखीन एक पर्याय म्हणजे काय तर आपण समोरच्या खेळाची पंचपरीक्षा देणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपण डीप अभ्यास करतो, परीक्षा पास व्हायचं आहे, आपल्याला मैदानात उभं राहायचं आहे, या हिशोबाने आपण अभ्यास करत असतो. आणि त्यामुळे मी पंचपरीक्षांकडे वळलो. त्यावेळेला आलेली पहिली अडचण ती म्हणजे काय तर तुम्हाला पहिल्यांदा मैदानात उभं राहावं लागेल, मैदानात थोडंफार तरी खेळावं लागेल. परंतु चष्मा काढल्यानंतर मला काहीच दिसत नाही, म्हणजे झिरो होतो मी, पूर्ण ब्लाइंड झाल्यासारखं आहे. अशा वेळेला मग मी त्यांना विनंती केली की मी मैदानात उभंही राहू शकत नाही अंपायरिंगला आणि त्याचबरोबर मैदानात चष्मा काढून खेळूच शकत नाही, चष्मा लावून खेळेन. मग अशा वेळेला त्यांच्याकडून परवानगी घेतली की मला अशा पद्धतीच्या या या अटीवरती तुमच्या संघटनेकडून तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मान्यतेने मला पंचपरीक्षेला बसवून घ्या. आणि त्या पद्धतीने कबड्डी असोसिएशनने मला ती संधी दिली, खो खो असोसिएशनने देखील संधी दिलेली आहे. या पंचपरीक्षा मी पास झालेलो आहे.
अच्छा, म्हणजे विशेष गोष्टीकरता परवानगी घेऊन तुम्ही ती पंचपरीक्षा पास झालात.
हां, आणि तशा प्रकारची त्यांनी संधीही दिली.
संधीही दिली. ते कौतुकास्पद आहे, कारण दिव्यांग खेळाडूला जिथे खरोखरी दृष्टीची गरज आहे, मात्र अशा ठिकाणी मैदानात उभं न राहताही जर त्याला केवळ नियम समजावून घ्यायचे, त्याच्यासाठी ती पंचपरीक्षा द्यायची, तर निश्चितच त्यांनी हे जे सहकार्य केलेलं आहे हे बहुमोल आहे आपल्यासाठी.
मी माझी वास्तविकता मांडली त्यावेळेला त्यांच्यासमोर की मला कशाकरिता पाहिजे.
अच्छा,
त्यामुळे ते आपला उद्देश जर चांगला असेल ना तर मग कोणीही आपल्याला अडवत नाही, हे मला तिथे प्रत्ययाला आलं.
बरोबर. सर, जवळपास गेली पंधरा वर्ष तुम्ही शिक्षक म्हणून कार्यरत आहातच, त्यासोबतच समालोचक म्हणूनही काम करताय. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्हाला असं कधी जाणवलं का की तुमच्यासारखे जे अनेक अन्य समालोचक आहेत तर त्या सगळ्यांना एकत्र घेऊन एखादी संघटना काढावी किंवा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी वेगळं करावं?
नक्कीच अशा प्रकारची संघटना ही असावीच समालोचकांची. कारण का तर पंचांचं असोसिएशन आहे, वेगवेगळ्या असोसिएशन आहेत, पण समालोचकांची असोसिएशन आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात नाही आहे, परंतु ती रायगड जिल्ह्यामध्ये आहे की ज्यामार्फत त्या प्रत्येक समालोचकांना मार्गदर्शन केलं जातं आणि ते प्रयत्न योग्यरित्या करतायत, परंतु रत्नागिरीमध्ये असं घडत नाही आहे.
समालोचन करणं ही जिद्द तुमच्या मनात निर्माण झाली होती आणि त्यासोबतच शिक्षणही तुम्ही सुरू ठेवलं होतं. शिक्षक होण्याचं एक ध्येय आता तुमच्यासमोर होतं आणि तेही तुम्ही पूर्ण केलं. लहानपणापासून दिव्यांग आपण आहोत ह्याची जाणीव होण्यापर्यंतचा हा जो अखंड प्रवास आहे, ह्या सगळ्या प्रवासात तुम्हाला कुणी कोणी मदत केली, कोणी कोणी तुम्हाला मोटिवेट केलं?
खरं तर मला मदत म्हणजे काय तर वडील म्हणजे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. मुलाला दिसत नाही आहे, जागोजागी मी पडायचो. माझ्या पायांकडे तुम्ही बघितलं तर की इतक्या जखमा आहेत, डोक्यावरती इतक्या जखमा आहेत किंवा माझ्या केसामध्ये इतक्या मोठ्या मोठ्या जखमा आहेत की त्या काही इंचांमधल्या जखमा आहेत आणि तितक्याच रुंद देखील आहेत, लांब देखील आहेत, काही इंचांमधल्या. तर वडील खंबीरपणे उभे राहायचे. मला कुठे लागलं पडलं की पहिल्यांदा धावत यायचे, कुठे असतील ते काम सोडून यायचे आणि शाळेतून मग घेऊन दवाखान्यात उपचार करायचे. पहिल्यांदा डॉक्टरांना सांगायचे की ह्याला मोठा चष्मा आहे, ह्याच्यावरती कोणतेही उपाय होणार नाहीत, कमीत कमी रक्तस्राव कसा होईल हे बघा, एवढं पहिल्यांदा सांगायचं आणि मग पुढे ट्रीटमेंटला परवानगी द्यायचे. आणि तशा पद्धतीने मी समालोचन करत असताना वडिलांचा सपोर्ट असायचा की वडील सतत सांगायचे, तू जा पण तू एक गोष्ट कर, अभ्यास करून हे सगळं कर. एकच वाक्य असायचं, किमान तुला पंच्याहत्तर मार्क्स प्रत्येक विषयात मिळाले पाहिजेत, हे टार्गेट ठेव आणि मग समालोचन कर. आणि त्यावेळेला वडील वॉचमन होते पोस्ट ऑफिसमध्ये. अशा वेळेला पैशांची कमतरता होती, तरी देखील वडिलांनी कधीही मला सांगितलं नाही की तू जातोयस, फुकट जाणार आहेस, बसने जा प्रवास करतोयस. त्यावेळेला मला वन फोरचं तिकीट नव्हतं.
आणि त्यावेळेला प सतत पैसे काढून द्यायचे, तू जा तिथून परत ये. कोणत्याही प्रकारचं मानधन नसायचं, फक्त फूल मिळायचं. अशा वेळेला वडिलांनी खूप सपोर्ट केला, आईने सपोर्ट केला. आई मात्र सतत सांगायची की सात वाजले, सात वाजता अभ्यासाला बसलो पाहिजे, सात वाजता तू अभ्यासाला बसला पाहिजे, सकाळीही आणि संध्याकाळीही.
अच्छा.
हे दोन नियम आईने वडिलांनी केलेलं होतं आणि आई वडिलांचा सगळ्यात मोठा यामध्ये वाटा आहे. आणि त्यानंतर माझी मोठी बहीण, की ज्या बहिणीला माझ्या शहात्तर टक्के त्या काळातले मार्क्स होते, सहज डॉक्टर होऊ शकत होती, परंतु मार्गदर्शन नव्हतं आणि त्याचबरोबर पैसे देखील नव्हते.
हं.
त्या बहिणीने सुद्धा इतका सपोर्ट केला, इतका सपोर्ट केला की मी वर शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि छोटा भाऊ, या सगळ्यांचं योगदान फार महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच. आपलं कुटुंब आपल्या पाठीशी भक्कमपणे उभं असेल तर आपण अगदी म्हणजे आपल्याला जितकं गवसणी घालावी गगनाला तेवढी कमी असते. आणि तुमच्या बाबतीत आई, वडील, बहीण, भाऊ या चौघांचाही तुम्हाला अतिशय खंबीर असा आधार होता आणि त्यामुळेच तुम्ही अनंत अडचणींवर मात करत तुमचं शिक्षण, तुमचं समालोचन, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं सूत्रसंचालन असेल असा तुमचा हा प्रवास आत्तापर्यंत सुरू ठेवलेला आहे. खूप छान, खूप शिकण्यासारखं आहे. आपल्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आलेली आहे. आकाशवाणीच्या माध्यमातून आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय सांगाल?
खरं तर श्रोत्यांनी ही सगळी मुलाखत ऐकली त्याबद्दल त्यांचे मनापासून मी ऋण व्यक्त करतोय. आकाशवाणी रत्नागिरी केंद्राचे देखील मी मनापासून ऋण व्यक्त करतोय. आणि एवढंच सांगेन की आपल्याकडे कोणतीही अडचण आली तर ती अडचण म्हणून त्या त्या अडचणीकडे न बघता ती अडचण ही आपल्यातील क्षमता बघण्याकरिता आलेली अडचण आहे आणि आपण सतत प्रयत्न करत राहिलो पाहिजे. मग कोणत्याही प्रकारची अडचण आली तर ती डोळ्यासमोर न ठेवता फक्त ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण वावरलो पाहिजे. माझ्या क्षेत्राचा विचार केला आणि माझी फिजिकल कंडिशनचा विचार केला तर हे मला वाटतं हा वेगळ्या प्रकारचा योग आहे की मी समालोचन करतो ही, आणि तशा प्रकारे तुम्हीही प्रयत्न करावेत. माझ्याकडे दिव्यांगत्व आहे म्हणून मी घरी बसलो असतो तर मला इतक्या प्रकारची प्रसिद्धी मिळाली नसती किंवा इतक्या प्रमाणात मी देशभरात पोचू शकलो नसतो. मी माझं दिव्यांगत्व बाजूला ठेवलं, माझा तो प्लस पॉईंट आहे, अशाच पद्धतीने मी विचार करत राहिलो. तुम्हीही पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह राहून आयुष्यामध्ये आपलं काम करत राहा, तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. कोणतीही गोष्ट करत असताना यश तुझ्याच हातात या पुस्तकात शिवखेरा म्हणतात, एखादी गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर ती कशी केली पाहिजे. सामान्य गोष्ट ही असामान्यपणे जो करतो तोच यशस्वी ठरतो, असाच संदेश मी तुमच्यापर्यंत देईन.
खरंच अमित सर, अतिशय उत्तम असा संदेश तुम्ही दिलाय. श्रोते हो, स्वतः दिव्यांग असताना एक स्वप्न अमित आदवडे यांनी बघितलं, ते स्वप्न बघण्यासाठी लागणारी मेहनत त्यांनी घेतली आणि ती मेहनत फळाला आली. त्यामुळेच आज अमित आदवडे एक उत्तम समालोचक म्हणून नावारूपाला आलेले आहेत. एक शिक्षक, एक समालोचक म्हणून काम करताना दिव्यांगांच्या अनेक समस्या अमित आदवडे यांनी बघितलेल्या आहेत आणि म्हणूनच त्यांच्या अधिकृत संघटनेच्या माध्यमातून समाजातल्या अन्य दिव्यांग बांधवांसाठीही ते नेहमीच प्रयत्नशील राहतात.
सर, आजच्या आमच्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल आकाशवाणी परिवाराच्या वतीने मी आपले आभार मानते आणि तुम्ही बघितलेल्या तुमच्या सर्व स्वप्नांची परिपूर्ती होवो अशा आकाशवाणी परिवाराकडून तुम्हाला शुभेच्छा देते. पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.